श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा आपल्याला काही कारणाने जमत नसेल तर फक्त पाच मिनटं कोणत्याही वेळेत कधीही ही सेवा तुम्ही करा. तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडेल असे अनुभव तुम्हाला येईल. स्वामी महाराज हे आपले चालक मालक पालक, म्हणजे ह्या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आहेत आणि ते आपले गुरु आहेत. आपण त्यांना शरण जायचं आहे, त्यांच्या सान्निध्यामध्ये जायचं आहे, त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. आता गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खूप वेळ लागतं आणि त्याचे नियम असतात. स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी समर्थ सारामृतांचं आपल्याला पारायण करण्यासाठी दररोज तीन अध्याय वाचायचे असतात. तीन अध्याय वाचण्यासाठी <clears throat> फक्त पाच मिनिटाचा वेळ लागतो आणि अकरा माळी जप, एक माळ गायत्री मंत्र ही आपली नित्यसेवा असते. हे सगळी सेवा करायला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतो. मग ह्या काळामध्ये सुद्धा आपल्याला एवढं वेळ नसेल तर तुम्ही फक्त पाच मिनटं घडी लावा आणि तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करायला सुरू करा. बघा तुमच्या जीवनात कोणते दुःख आहे ते हळूहळू स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने कमी होत असतात. असं नाही की आपण जास्त वेळ सेवा केली तरच स्वामी प्रसन्न होतात आणि कमी वेळ सेवा केली तर स्वामी प्रसन्न होत नाहीत, असं काहीच नाही. तुम्ही फक्त एकदाही आपल्या मनामध्ये भावाने, श्रद्धेनं, समर्पण भावाने एक स्वामी समर्थ असं नाम जप केलं तरीही स्वामी महाराज हाकेला धावून येतात आणि आपले सगळे दुःख संकटे दूर करतात. फक्त आपल्याला भाव हवा आहे, आपल्याला श्रद्धा हवी आहे. आपल्या मनामध्ये स्वामी महाराजांची दोरी आपल्याला जोडायची आहे, त्यांच्याशी स कनेक्ट व्हायचं आहे, त्यांच्याशी संबंध जोडायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे श्रद्धा, भाव, समर्पण भाव, की सगळं स्वामीवर सोडून द्यायचं आणि नि निवांत राहायचं आणि स्वामी सेवा करत राहायचं. बस, काय करतील ते त्यांच्यावर सोडून द्यायचं. आपल्याला खूप दुःख आहे, संकट आहे, आपल्याला कुठंच मार्ग भेटत नाही, काय करावं काही कळत नाही. कोणी संकटाच्या वेळेमध्ये बघा कोणीही आपल्याला मदत करत नाही. आपले जवळचे सख्खे असूनसुद्धा कधी आपल्याला मदत करत नाही. पण स्वामी महाराजाचे असतात, ज्या वेळेस सगळी दुनियादारी सोडून आपल्याला कोणी सप साथ देत नाही, त्यावेळेस स्वामी महाराजाची लीला सुरू होती आणि तिथून स्वामी अध्याय चालू होतं आणि म्हणून तिथून स्वामीची लीला मग चालू होती, स्वामीची कृपा चालू होतं. मग आपल्याला कळतं, अरे स्वामी महाराजांच्या कृपेने ही आपल्याला सगळे काही दुःख आपले संकटे नाहीसे झाले. म्हणून स्वामी महाराजाची फक्त पाच मिनटं तुम्ही सेवा करा. काही सेवा करा, एक स्वामी महाराजांच्या फोटोसमोर <clears throat> तुपाचे एक दिवा लावा, अगरबत्ती लावा, स्वामींना तुमचं दुःख सांगा आणि फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करा लगातार पाचच मिनटं.
तुम्हाला ह्या दुसऱ्या कोणत्या सेवा करायला जमत नसेल तर ही पाच मिनटं सेवा करा. कधीही करा, सकाळी करा, संध्याकाळी करा. समजा तुमच्या <coughs> घरामध्ये जर फोटो नसेल, <coughs> फोटो आणायची कोशिश करा, असेल तर त्यांच्यासमोर बसा आणि मग नसेल तरी स्वामीचं स्मरण करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे मंत्र जप करा. आणि मग तुमची पाच मिनटं झाल्यानंतर ती जी रक्षा पडलेली आहे ती आपल्या ग कपाळाला थोडीशी लावा, थोडं जिभेवर लावा आणि थोडंसं घरामध्ये चौकड फुकून द्या. बघा तुमच्या जीवनामधले एक महिना करून बघा, तुम्हाला दुसऱ्या दिवशीच अनुभव येईल. पण तुम्ही ही सेवा कंटिन्यू करा, एक महिना करा, दोन महिने करा, सहा महिने करा, सातत्य ठेवा. कोणतीही सेवे सेवेमध्ये आपल्याला सातत्य लागतं, म्हणजे आपल्याला दररोज ह्या सेवा झाल्याच पाहिजे असं आपल्याला आपल्याला करायचं आहे. सेवा असं नाही आज केली उद्या सोडून दिली, परवा केली, चार दिवस केले एकदा, असं नाही. सातत्य लागतं, कोणत्याही सेवेमध्ये सातत्य लागतं. आपण ते खंड पाडू द्यायचं नाही. काही खूप अडचणीने एखादी वेळेस जरी खंड पडले तरी आपल्या मनामध्ये तिची दुखदुख हवी आहे, अरे आज माझी सेवा झाली नाही, आज माझी सेवा झाली नाही. जिथं आहेत आहात आपण तिथं बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करायचं की स्वामीला विनंती करायचं, स्वामी महाराज माझ्याकडनं आज सेवा झाली नाही, तुम्ही करून घ्या आणि मला माफ करा. ही स्वामी महाराजांना आपण बोलत राहायचं, सांगत राहायचं. मग स्वामी महाराज बरोबर आपल्या वेळेनुसार आपल्याला मदत करतात, आपले जे काही अडचणी आहेत ते दूर होतात आणि स्वामी महाराजांच्या कृपेने आपली सेवा व्यवस्थितशीर होती आणि आपले दुःख संकट, आपल्या ज्या काही समस्या आहेत ते हळूहळू कमी व्हायला मदत होती आणि स्वामी कृपेचं आपल्याला अनुभव येतं. स्वामी महाराज हे एक अद्भुत आहे, त्यांची लीला एक अद्भुत आहे. आपल्या शब्दामध्ये स्वामी महाराजांची लीला आपण करू शकत नाही, त्यांच्या लीलांची आपल्याला आपण कोणीच नाही आहे. तर एवढे महान सद्गुरू आपल्याला लाभलेले आहेत, महान गुरु भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात आहेत. ते स्वतः ज्यावेळेस सोडले, धरती सोडली तेव्हा ते म्हणले मी गया न नहीं हूँ जिंदा हूँ, असं त्यांनी बोललेलं आहे. तर त्यांचा शब्द आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर त्यांच्या जो शरण आपण जातो तर आपल्याला कोणतेही संकट राहणार नाही, भीती राहणार नाही आणि आपले सगळे कार्य पूर्ण होतातच होतात. तर ही स्वामी श नित्यसेवा आपल्याला करायची आहे. नित्यसेवा जमत नसेल तर ही पाच मिनिटाची सेवा जीवनामध्ये तुम्ही एक सवय लावून घ्या आणि बघा तुमच्या जीवनात काय फरक पडतं, काय चमत्कार घडतं, मग ते तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल. तरी स्वामी सेवाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. म्हणजे मी अशीच नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. धन्यवाद. शुभ दिवस जावो.
शुभ दिवस.